आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. प्रत्येकानं आपली मर्यादा ओळखून बोललं पाहिजे. जरांगेंच्या भाषेला, विधानाला काहीतरी राजकीय वास येतोय, तेव्हा मी देखील बोललो. मुख्यमंत्री म्हणून सर्व समाजाची जबाबदारी माझ्यावर आहे. उद्या कोणावरही हल्ले होतील, त्यामुळे सरकार म्हणून आम्ही पाठीशी आहोत. सगळ्यांना सोबत घेऊन राज्याला पुढे न्यायचे. जी काही वस्तुस्थिती आहे ती समोर आली पाहिजे. एसआयटीच्या चौकशीतून जे सत्य आहे ते बाहेर येईल, जे खरे ते समोर आलं पाहिजे. कुणावरही सूडबुद्धीनं, आकसानं कारवाई केली नाही आणि करणार नाही. खालच्या पातळीवर एकेरी भाषेत कुणी बोलू लागलं तर कुणालाही पाठीशी घालू नये. विरोधकांनी यात राजकारण आणू नये, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण टिकणार आहे. सुप्रीम कोर्टानं जे निरीक्षण नोंदवलं होती त्यातील त्रुटी दूर करून मराठा समाजाला स्वातंत्र्य आरक्षण दिलं आहे. मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आपण बनवलाय. मनोज जरांगे पाटील यांची मागणी सातत्यानं बदलत गेली. सरकारनं कायद्याच्या चौकटीत बसेल असं आरक्षण दिलंय. इतकी वर्ष मराठा समाजाला आरक्षण का दिलं नव्हतं? आरक्षण टिकणार नाही हे कुठल्या मुद्द्यावर म्हणता? मराठा समाज हा मागास आहे माहिती असताना आरक्षणापासून वंचित ठेवले. मराठा समाजाच्या जीवावर अनेक नेते मोठे झाले, पण हा एकनाथ शिंदे याने छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आरक्षण देण्याचं धाडसी भूमिका घेतली असं मुख्यमंत्री म्हणाले. Bureau report, Sandhya live.
Maharashtra तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.